गणपती बाप्पा मोरया. कसा काय मंडळी, बरा ना? चुलीवरची गरमागरम bhakri आणि चाय ह्यो आपला आवडीचो विषय. आजकालच्या पिझ्झा आणि बर्गरांका आपल्या गावाकडच्या चुलीवरच्या भाकरीची चव येणार नाही. म्हणूनच म्हटलं आज तुमच्याबरोबर चुलीवरच्या गरमागरम भाकरीची recipe शेअर करूया. आणि माझ्या काकीन काय अशी सिक्रेट टिप वापरल्यान ज्यांना तिची bhakri अशी मस्त लुसलुशीत आणि छानपैकी फुगली हा, ती तुमका सांगतय. तर काकीन आधी परातीत तांदळाचा पीठ काढून घेतल्यान आणि मग त्यात कोमट पाणी घातल्यान. कोमट पाणी घातल्यावर bhakri छान अशी लुसलुशीत फुगतात. जर आपण साधा पाणी घातलं तर bhakri छान फुगत नाही, त्यामुळे कायम bhakri करताना कोमट पाणी वापरा आणि पीठ छानपैकी मळून घ्या. पीठ जर छानपैकी मळलं तर bhakri छानपैकी लुसलुशीत आणि फुगीर होतात, त्यामुळे कायम पीठ छानपैकी मळून घ्या. तर काकीन माझ्या छानपैकी पीठ मळून झालेलं असा आणि मग आता काकीन त्या पिठाचो एक छोटो गोळो केल्यान bhakri करण्यासाठी आणि bhakri थोडी आधी हातावरच थापून घेतल्यान आणि मग परातीत सुक्या पीठ घेऊन bhakri थापूक लागली. परातीत खाली भरपूरसा सुक्या पीठ घ्या bhakri थापताना, नाहीतर bhakri चिपकता आणि मग जेव्हा आपण तव्यावर घालूसाठी bhakri उचलतो तेव्हा मग ती तुटता. त्यामुळे bhakri करताना खाली परातीत छानपैकी पीठ घालून घ्या आणि मग अशी मस्तपैकी bhakri थापून माझ्या काकीन bhakri तव्यावर टाकल्यान आणि मग त्याच्यावर थोडासा पाणी लावचा असता, म्हणजे bhakri सुकत नाही. त्यामुळे तव्यावर घातल्यावर मस्तपैकी त्याच्यावर थोडासा पाणी लावून घ्या आणि bhakri छान शिजू द्या. मग थोड्या वेळान bhakri परता आणि दुसऱ्या बाजूने तिका छान शेकवून घ्या आणि थोडा वेळ असंच राहू द्या. मग बघा तुमची bhakri कशी आमच्यासारखी मस्तपैकी लुसलुशीत आणि छानपैकी फुगता. धन्यवाद.